श्रीरामपूर येथील भाजपचे माजी नगरसेवक आणि विद्यमान नगरसेविका यांच्या पतीला गाडीला कट मारण्याच्या वादातून मारहाण केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी 24 तासांच्या आत 5 संशयित आरोपींना ताब्यात घेतलं आहे. मारहाण करणारे आरोपी हे शहरातील डावखर रोड आणि मोरगे वस्ती येथील रहिवासी असल्याचं निष्पन्न झाले असून पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अरबाज शेख, हुजेब शेख, समीर शेख, आकाश चौगुले आणि लक्ष्मण साबळे या संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. शनिवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास माजी नगरसेवक दीपक चव्हाण हे गाडीने जात असताना त्यांनी एका तरुणाच्या गाडीला कट मारल्याच्या रागातून संशयित आरोपींनी पाठलाग करत किशोर चित्रपटगृहासमोर माजी नगरसेवक चव्हाण यांना बेदम मारहाण केली.
श्रीरामपूर येथील माजी नगरसेवक श्री दीपक चव्हाण यांना काल रात्री 10:30 वाजताच्या दरम्यान शिवाजी रोड येथे अज्ञात 5 ते 6 इसमांनी मारहाण केल्याबाबत काल श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यात आली होती. नमूद गुन्ह्याच्या तपासात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे अन्वेषण पथकाने तांत्रिक माहिती व गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढून आज रोजी त्या गुन्ह्यामध्ये सदर 4 इसमांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. पाचवा एक इसम संशयित निष्पन्न झालेला आहे, त्याचाही तपास करण्यात येत आहे. गुन्ह्याचा अधिक तपास करतो.
या हल्ल्यात चव्हाण यांच्या डोक्याला, पाठीला आणि हाताला मार लागल्याने त्यांना उपचारासाठी ओघली रुग्णालयात दाखल केल्यानंतर सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेतले. श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, अमोल पडोळे, संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अजित पटारे, सचिन काकडे, सचिन दुकळे, संतोष कराळे, सांगर बनसोडे, आजनाथ आंधळी, रामेश्वर तारडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरोग यांनी केली असून मारहाणीच्या घटनेस 24 तास उलटण्या अगोदर पोलिसांनी आरोपींना जेरबंद केल्याने पोलीस प्रशासनाचे कौतुक केले जात आहे. Tiranga NEWSसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.